नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतो आहोत वालाची खिचडी. खूप छान बनते, झटपट होते ही वालाची खिचडी. आज आपण ही खिचडी कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे ती पटकन होणार आहे. जास्त काही त्याला साहित्य लागत नाही, खूप छान होते, टेस्टी लागते, चवीलाही खूप छान आहे. तर चला पटकन रेसिपी सुरू करूया. वालाची खिचडी बनवत आहोत. वालाची खिचडी बनवण्यासाठी इथे मी वाल घेतलेले आहेत. हे वाल रात्रभर भिजत ठेवले होते. रात्रभर भिजत ठेवल्यानंतर त्यातलं पाणी काढून टाकलं भिजलेल्या वालातलं आणि स्वच्छ धुवून घेतले दोन वेळा पाण्यातनं आणि मग त्यांना सहा सात तास असेच पाणी काढून टाकले टाकून असेच ठेवून दिले. पाणी ठेवायचं नाही त्याच्यामध्ये. आणि मग हे असे मोड येतात, त्याला पूर्ण पाणी काढून टाकायचं. पूर्ण पाणी काढून टाकलेले वाल एखाद्या कपड्यामध्ये ठेवले तरी चालतील, की मग असे मोड येतात त्याला. आता हे मी एक वाटी वाल घेतलेले आहेत, सोलून घेतलेले ते वाल आणि एकदा धुवून पण घेतलेले आहेत. इथे फोडणीसाठी दोन कांदे चिरून घेतलेले आहेत, छोट्या लहान साईजचे कांदे आहेत, जास्त मोठे कांदे नाही घेतलेले आहेत. एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, एक इंच आला किसून घेतलेला आहे, सहा सात लसणींच्या लसूणच्या पाकळ्या किसून घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. इथे तांदूळ घेतलेले आहेत, दीड पेला तांदूळ आहेत, कोलम तांदूळ आहेत आपले. इथे बासमती तांदूळ घेतलेले नाही आहेत मी, घरगुती तांदूळ कुठलेही घेतले तरी चालतील. इथे मी दीड पेला तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला, दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि यातलं पाणी काढून टाकायचं. इथे आपण तांदूळ धुवून घेतलेले आहेत तीन वेळा आणि यातलं पाणी पण पूर्ण काढून टाकलेलं आहे. आता हे साईडला ठेवायचं आणि आता फोडणी घालून घेऊया भाताला. आता गॅसवर इथे कुकर गरम करायला ठेवलेला आहे, यामध्ये आपण तेल घालूया. इथे मी तीन चमचे तेल घातलेलं आहे. यामध्ये जिरं घालूया एक चमचा. आता जिरं आपलं चांगलं गरम झालेलं आहे तेलामध्ये, यामध्ये आपण कांदा घालूया. कांदा हलका गरम करून घ्यायचा आहे. इथे आपण कांदा चांगला परतून घेतलेला आहे. कांदा कच्चा ठेवायचा नाही, परतून घ्यायचा चांगला. आता यामध्ये आला आणि लसूण घालत आहे, किसलेलं जे आला लसूण आहे ते घालत आहे. ते पण चांगलं कांद्यावर परतून घ्यायचं आहे तेलावर. याच्याऐवजी पेस्ट घातली आलं लसूणची तरी चालेल, पण आपण इथे किसूनच घेतलेलं आहे आलं लसूण. आता यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटो पण चांगलं परतून घेऊया तेलावर. टोमॅटो चांगला नरम झाला पाहिजे.
एक मिनिट हे मी चांगलं परतून घेणार आहे तेलावर. आता इथे कांदा टोमॅटो आपला चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. इथे मी हळद घालत आहे अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट घालत आहे, एक चमचा धने पावडर घालत आहे, जिरा पावडर घालत आहोत अर्धा चमचा, इथे एक चमचा गरम मसाला घालत आहोत आपण. आता हे सर्व मसाले ना परतून घ्यायचे. हे मसाले चांगले तेलावर ना एक मिनिट चांगले परतून घ्यायचे. मसाले पण चांगले शिजले गेले पाहिजेत तेलावर. अशा प्रकारे परतून घेऊया एक मिनिट. आता इथे मसाले आपण चांगले परतून घेतलेले आहेत, बघू शकता तेलावर आपण मसाले चांगले परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये जे वाल आपण ठेवले होते धुवून ते घालणार आहोत. आता वाल मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. इथे वाल पण आपल्याला एक मिनिट चांगले मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. आता वाल परतून झाले की यामध्ये जे आपण तांदूळ धुवून ठेवले होते ते घालणार आहोत. आता तांदूळ पण चांगले मिक्स करून घेऊया. आता इथे तांदूळ आपण चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. यामध्ये आपण जी कोथिंबीर चिरली होती ना ती घालणार आहोत. आता ही कोथिंबीर पण आपण मिक्स करून घेऊया. हे सर्व ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मीडियम स्लो गॅसवर. मसाले चांगले शिजवून घ्यायचे. आता भात तांदूळ पण आपण चांगले परतून घेतलेले आहेत. यामध्ये आता आपण पाणी घालणार आहोत. आता यामध्ये पाणी घालत आहे. आपले तांदूळ जितके भिजतील खाली बुडतील ना इथपर्यंतच पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाहीये. बघू शकता तांदूळ पूर्ण पाण्यामध्ये डुबलेले आहेत. पूर्ण पाण्यामध्ये तांदूळ बुडतील इथपर्यंतच पाणी घालायचं, जास्त अति पण पाणी घालायचं नाहीये. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया.
मिक्स करून घेऊया. आता हे सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे. इथं कुकरचं झाकण लावायचं आणि एक शिटी करून घ्यायची. फक्त एक शिटी करून झाली की कुकर तस बंद करायचा, गॅस बंद करायचा आणि कुकर तसाच ठेवायचा आपोआप थंड होण्यासाठी. जेव्हा कुकर पूर्ण थंड होईल तेव्हा तो ओपन करायचा. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया पहिले. इथे मी कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. एक शिटी फक्त करून घेणार आहे आणि नंतर कुकर गॅस बंद करून कुकर थंड व्हायला ठेवून देणार आहे. इथे आपला कुकर थंड झालेला आहे, बघू शकता पूर्ण थंड झालेला आहे. आता खोलूया, अजून हलका गरम आहे तो, पण याची सिटी मी वर केलेली नाही, स्वतःहून तो थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता भात आपला झालेला आहे. वालाची खिचडी आपली मस्त अशी परफेक्ट झालेली आहे, बघू शकता खूप छान वास येत आहे. बघा एकदम मस्त अशी वालाची खिचडी आपली पटकन तयार झालेली आहे, काही वेळ लागत नाही, घाई गडबडमध्ये करायला खूप छान आहे. फक्त वाल सोलून ठेवावे लागतात एवढंच. इथे आपली वालाची खिचडी तयार आहे. मस्त झटपट पटकन होणारी अशी वालाची खिचडी आपली तयार आहे. आपण ही कुकरमध्ये बनवले त्यामुळे खूप पटकन झालेली आहे. खूप मस्त रेसिपी आहे, खूप छान लागते वालाची खिचडी, खूप मस्त रेसिपी आहे. याच्याबरोबर पापड लोणचं तुम्ही सर्व करून खाऊ शकता. खूप मस्त झालेली आहे वालाची खिचडी. फक्त आपल्याला वाल भिजसे घालावे लागतात आणि ते सोलून घ्यावे लागतात, एवढंच फक्त जरा काम आहे कठीण, बाकी सर्व प्रोसेस खूप सोपी आहे, जास्त काही लागत नाही त्याला साहित्य. ही झटपट अशी वालाची खिचडी आपली तयार झालेली आहे आणि तुम्ही करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.